सकाळची सर्व कामं आटोपून संजना शांततेनं झोपली होती. काही वेळाने तिला मोबाईलची रिंगटोनचा आवाज आला. तिने अनिच्छेने मोबाईल बघितला. ती तो अनोळखी नंबर होता. तिने तो कॉल रिसिव्ह केला नाही. परत तिला त्याच नंबरवरून कॉल येत होते. एकदा, दोनदा, तीनदा तिने वैतागून कट केला तरी फोन येतच होता. थोडंसं चिडूनच ती उठली आणि तिने भ्रमणध्वनी हातात घेतला. ती बोलू लागली, हॅलो कोण? कोण पाहिजे? समोरून आवाज आला, अगं संजना आहेस का? हो, पण तुम्ही कोण? मी ओळखलं नाही तुम्हाला. ती व्यक्ती आनंदाने एकदम रडायलाच लागली. अगं अगं संजू, किती दिवसांनी भेटलीस, किती वर्षांनी बोलतोय आपण. संजनाला आवाज ओळखीचा वाटत होता, पण काही केल्या ओळख लागत नव्हती. तिला समजत नव्हतं की ती कोणाशी कोणाशी बोलत आहे. अचानक समोरच्या व्यक्तीने तिचे नाव सांगितले, अगं मी प्राजक्ता. हे नाव ऐकून संजनाच्या डोळ्यात आनंदा आश्चर्याने आनंदाश्रू आले. डबडबलेल्या डोळ्यांनी त्या एकमेकींना बोलत होत्या. प्राजक्ता संजनाला म्हणाली, अगं मी तुला व्हॉट्सअप कॉल करते, पटकन रिसीव्ह कर, मला तुला पाहायचं आहे. किती वर्ष झाले मी तुला पाहिले नाही. प्राजक्ताने एक क्षणही न दवडता व्हॉट्सअप कॉल केला आणि दोघी एकमेकींना बघून हर्षानंदाने रडायला लागल्या. त्यांनी खूप वर्षांनी एकमेकींना पाहिलं असल्याने तोंडातून एक शब्दही निघत नव्हता. भावना अनावर होऊन दोघी एकमेकींना नुसतं काहीतरी वेळ कितीतरी वेळ पाहत राहिल्या. काही वेळाने भानावर आल्यावर संजना म्हणाली, कशी आहेस तू? कुठे इतके दिवस कुठे गायब होतीस? बराच वेळ एकमेकींना प्रश्नांचा मारा सुरू होता. जवळजवळ एक दीड तास दोघींचे बोलणे झाले आणि मग फोन कट केला. संजना तशी शांत बसून राहिली. प्राजक्ताचा विचार करत ती भूतकाळात सत्तावीस वर्ष मागे गेली. तिला तिच्या सहवासातील ते दिवस आठवले. प्राजक्ता सातवीत असताना तिच्या वर्गात तिच्या वर्गात आली. ती दिसायला सुंदर होती, थोडी आधुनिक होती. तिला पाहता क्षणी संजनाला आनंद झाला. संजनाला ती मैत्रीण म्हणून खूप आवडली. थोड्या दिवसात दोघी छान खूप छान मैत्रिणी झाल्या. एक एक दिवस कालचक्रानुसार एक एक दिवस कालचक्रानुसार पुढे सरकत होता. काही दिवसांच्या बाब बा सोबतच संजनाच्या लक्षात यायला लागलं की प्राजक्ता वरतून आनंदी दिसते दिसत असली तरी मनातून ती थोडीशी नाराज आहे. नेमके कारण काय हे तिला समजत नव्हते. तिला कधी विचारले तरी ना काही नाही गं, घरची आठवण येते, पण मी इथे आनंदी आहे, मावशी माझी खूप काळजी घेते, असे म्हणत प्राजक्ता ती वेळ ती गोष्ट हसत टाळायची. ती अभ्यासात हुशार असल्याने ती सर्व शिक्षकांची आवडती झाली. ती संजनाच्या घरी दुपारी येऊन अभ्यास करायची. ती मनमिळावी स्व मनमिळाऊ स्वभावामुळे तिच्या आईला आईला वडिलांना बाबा, आईला आई, वडिलांना बाबा, भाऊला भाऊ. अगदी थोड्याच दिवसात तिने तिच्या तिथे आपले स्थान निर्माण केले. नेहमीसारखं प्राजक्ता अशीच एक दिवस एक दिवस अभ्यासाला घरी आली. खूप अस्वस्थ दिसत होती. अभ्यास करता करता तर ती रडतच होती.
संजनाला काय झाले ते हे कळलेच नव्हते. प्राजक्ता तशीच उठली आणि म्हणाली, मी घरी जाते. तिची ती अवस्था पाहून संजनालाही काही सुचत नव्हते. तिला थांबवायचे भानही नाही राहिले. दुसऱ्या दिवशी सकाळी संजनाच्या घरी पोलीस आले. सगळ्यांना आश्चर्याचा धक्का बसला की पोलीस कसं काय आली, संजनाला का विचारत आहेत? आई वडील, बहीण भाऊ सगळे घाबरून गेले. पोलिसांनी सांगितले की प्राजक्ताला तुम्ही ओळखता का? प्राजक्ताचं नाव घेतल्या घेतल्याने बाबा म्हणाले, संजनाची ती जवळची मैत्रीण आहे, ती नेहमी घरी येते. हे ऐकून काल प्राजक्ता तुमच्या घरी आली होती का असं पोलिसांनी विचारल्यावर सगळे गोंधळून गेले. कोणाला काहीच समजत नव्हते की नेमकं काय झालं. प्राजक्ताला काही झालं की आणखी काही झालं, तिचा अपघात झाला काय काय हे समजायला मार्ग नव्हता. पोलिसांना संजनाच्या वडिलांनी विचारलं, काय झालं साहेब? तेव्हा त्यांनी सांगितलं, प्राजक्ताने विहिरीत उडी मारून आत्महत्येचा प्रयत्न केला आहे. हे ऐकून संजनाला जोरात रडायला संजना जोरात रडायला लागली. पुढे पोलीस म्हणाले की प्राजक्ताने तुझ्याजवळ एक चिठ्ठी दिलेली आहे, ती तुझ्या दप्तरात आहे असेल. ती बघण्यासाठी पळतच खोलीत गेली आणि तिची बॅग आणली. ती पुस्तकाच्या पानामध्ये चिठ्ठी शोधू लागली. ती चिठ्ठी सापडली. तिने ती पोलिसांना दिली. पोलिसांनी ती चिठ्ठी वाचली आणि संजनाला घेऊन दवाखान्यात गेले. तिथे प्राजक्ता आणि संजनाला अनेक प्रश्न त्या पोलिसांनी विचारले. दोघींचेही वय लक्षात घेता संजनाच्या वडिलांनी विनंती केली की आता संजनाला घरी जाऊ द्यावे. शिक्षणासाठी म्हणून ती तिच्या मावशीकडे आली होती. तिच्या मनातील प्रश्न तिला शांत बसू देत देणार नव्हते. आणि दोन दिवसांनी तिने प्राजक्ताला फोन लावला. खूप हिंमत करून गेली सत्तावीस वर्ष तिच्या मनात जे खदखदत होतं ते तिनं तिला विचारण्याचे धाडस केले. संजना, प्राजक्ता म्हणाली, प्रांजू प्राजू, गेली सत्तावीस वर्षे एकच प्रश्न माझ्या मनात सलतोय, त्याचे खरे खरे उत्तर देशील? प्राजक्ता म्हणाली, कोणता गं? तू आत्महत्येचा प्रयत्न का केला होतास? हे ऐकून प्राजक्ता रडायला लागली. तिच्या जुन्या जखमा परत ताज्या झाल्या आणि तिने संजनाला वस्तू वस्तुस्थिती सांगून टाकली. प्राजक्ता सामान्य परिस्थितीमध्ये जीवन जगत होती. तिला शिकवायची शिकायची आवड होती, पण घरची गरिबी तिच्या शिक्षणाच्या आड येत होती. म्हणून तिला शहरात तिच्या मावशीकडे शिक्षणासाठी ठेवले. तिची मावशी नोकरीला होती. त्या सकाळी लवकरच कामावर जात. प्राजक्ता तिच्या मा मावशीच्या दोन मुलां मुलांना सांभाळीत, त्यांना तयार करून शाळेत पाठवून घरची सगळी कामं, स्वयंपाक करून शाळेत येत असे. तिचे काका घरीच असायचे. त्यांचा सुंदर आणि नुकतीच वयात येत असलेल्या प्राजक्तावर डोळा होता. हळूहळू नकळत त्या काकांनी तिच्यावर लैंगिक अत्याचार केले. तिने हे तिने गुपचूप गुपगुमान सहन केले, ते केवी ना केवी नात्यांची लाज राखण्यासाठी. त्यात तिचे वडील गरीब होते. तिने जर शिक्षण सोडलं तर ती पुढे शिकू शकणार नव्हती. हा बलात्कार सहन करण्यापलीकडे तिच्यासमोर दुसरा पर्याय नसल्याने ती मावशीच्या घरी राहत होती. पण एके दिवशी तिला आणि तिच्या काकांना मावशीने बघितले. सगळा दोष तिलाच दिला. तिला वाटले आता मावशी आपल्या आईबाबांना सगळं काही सांगेल. आपला काहीही गुन्हा नसताना आपण बदनाम होऊ. म्हणून तिने एक चिठ्ठी लिहिली. खरे तर संजनाला स सर्व काही त्या दिवशीच ती सांगणार होती, पण तिचे झाड धाडस झाले नाही. तिने ती चिठ्ठी तिच्या नकळत गणिताच्या पुस्तकात ठेवली आणि निघून गेली. हे सर्व सांगताना त्या दोघीही रडत होत्या. इतक्या वर्षापासूनचे तिच्या मनातले वादळ आज कुठेतरी शमले होते आणि संजनाच्या मनात तिने एक मोठे वादळ निर्माण करून ठेवले होते. आपल्या जिवलग मैत्रिणीला निरागस वयात काय काय सहन करावे लागले हे ऐकून तिला मानसिक धक्का बसला. ज्या वयात या गोष्टीचा दूर दूरपर्यंत संबंधही नव्हता, या विषयाचा थांगपत्ताही नव्हता, तो विषय प्राजक्ता अनुभवत होती. हा विचार करूनच संजनाला अपराधी असल्यासारखे वाटत होते. एक मैत्रीण म्हणून आपण कुठेतरी कमी पडलो. काकांच्या रोजच्या अत्याचाराला कंटाळून तिने शेवटी तिने आत्महत्येचा प्रयत्न केला होता आणि तिने आपल्या दप्तरात ठेवलेल्या चिठ्ठीमुळे आपण या सगळ्यांची साक्षीदार झालो होतो. तिला हे समजले होते की तिच्यापासून सगळ्या गोष्टी दूर ठेवण्यात आल्या होत्या. तिने प्राजक्ताला माफी मागितली आणि दोघींच्याही मनातलं सत्तावीस वर्षापूर्वी उठलेलं वादळ आज शांत झालं. कथा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. कथा आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ते अगदी निशुल्क असतं. कथा पूर्ण ऐकल्याबद्दल thank you so much. धन्यवाद.